महाराष्ट्र ग्रामीण बँकांच्या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचा समारोप नांदेड येथे झाला. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पाच जून रोजी छत्रपती संभाजीनगर येथून या यात्रेला सुरुवात झाली होती. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून ही यात्रा काढण्यात आली होती. दरम्यान बँकेच्या आणि शासनाच्या योजनांची माहिती अनेकांना नसते. ही माहिती व्हावी या उद्देशाने ही यात्रा मराठवाड्यातून काढण्यात आली होती. बँकेमार्फत शेतकरी, महिला, बचत गट, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक, गृह असे कर्ज वाटप केले जाते. या समारोप कार्यक्रमाला बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Praveen Kumar Deshmukh, M C N news, Nanded.
आज महाराष्ट्र ग्रामीण बँकेने जे पूर्ण marathwada विभागामध्ये अ, महाग्रामीण नवचेतना यात्रा ही काढली होती, त्याचे दोन चरण होते. एक अ, छत्रपती संभाजीनगर, अ, बीड, अ, लातूर, धाराशिव मार्गे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आला आणि दुसरी एक टीम आहे ती अ, जालना, हिंगोली, परभणी मार्गे आली. त्या दोन्ही टीम्स आज या ठिकाणी पोहोचल्यात आणि त्यानंतर इथे एक भव्य समारोपाचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांना विशेषतः जे आवश्यक असतात माहिती त्या सगळ्या देण्यात आल्या. वेगवेगळ्या सामाजिक योजना ज्या आहेत त्यांची जाणीव जागृती करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जी डिजिटल फायनान्स विषयी माहिती पाहिजे. आज सगळेजण ऑनलाईन मोबाईलमध्ये बँकिंगचे ॲप्स वगैरे वापरतात, मात्र ऑनलाईन कुठे फसवणूक होऊ नये यासाठी बँकेने खूप अ, मोठ्या प्रमाणावरती अ, जनजागृती केलेली आहे. त्याचा सुद्धा आज एक इथं प्रात्यक्षिक आपल्याला बघायला मिळालं. एकंदरीत अ, जे आपल्या ग्रामीण अर्थकारणामध्ये रिजनल रुरल बँक आणि त्यात विशेषतः आपल्या मराठवाड्यात, महाराष्ट्रात महाराष्ट्र ग्रामीण बँक यांची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ती अधोरेखित करण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आयोजित होता. अनेक अ, लाभार्थी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सगळ्यांना निश्चितपणे या कार्यक्रमाचा खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे.
महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा ही आम्ही एक पाच जून ते पंधरा जूनपर्यंत आम्ही इथे काढलेली होती. या यात्रेमागचा मूळ उद्देश एक होता की आमच्या बँकेचा कणा आणि आम आपल्या देशाचा कणा असलेला शेतकरी, या शेतकरी वर्गापर्यंत पोहोचायचं. आमच्या बँकेमधले जवळपास ऐंशी टक्के कर्ज हे शेती कर्ज आहे आणि या शेती कर्जाचं महत्त्व, शेती कर्जाचं बरेच शेतकऱ्यांना त्याचे नूतनीकरण करण्याचे फायदे, त्याच्या वेळेत भरण्याचे फायदे, वेळेत न भरल्यास होणारे नुकसान, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं आम्ही ही यात्रा केली होती. आणि ही यात्रा आम्ही पाच जूनला सुरू केली, जागतिक पर्यावरण दिन. आणि आम्ही या यात्रेदरम्यान जवळपास दोन हजार वृक्षांचं वृक्ष वितरण किंवा वृक्ष लागवड या इथं भारतीय वंशावळीच्या सगळ्या वृक्षांची लागवड आम्ही या दरम्यान केली. सोबतच शेतकरी वर्गांना किंवा गावागावांमध्ये जाऊन आम्ही दोन वेगवेगळ्या रूटनी या शाखा आमच्या हे दिलेल्या होत्या आणि जवळपास साठच्या जवळजवळ कार्यक्रम आम्ही या सगळ्या यात्रेदरम्यान घेतले. आणि या यात्रेमध्ये या पीक कर्जाबद्दल सोबतच आपले जे सोशल सिक्युरिटी स्कीम्स आहे, विमा योजना आहेत, ज्या सगळ्या ज्या शासनाच्या विमा योजना आहे किंवा बँकेच्या पण काही अजून दुसऱ्या विमा योजना आहेत. तसंच सायबर सिक्युरिटीबद्दल आजकाल ऑनलाईन फ्रॉड्स खूप वाढले आहे, ऑनलाईन त्याच्यामध्ये फसवणूक खूप वाढली आहे. या सगळ्याबद्दल जनजागृती करत आमच्या टीमनी पाच तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत आज इथे सांगता झाली, या सगळ्याचं मार्गदर्शन करत करण्याचा हा उद्देश होता. आणि एक यावर्षी आपण उडा उडा उडवलेलं हे होतं, उन्हाचा पारा आपण पाहिलेला होता, चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर म्हणजे असं झालं होतं. म्हणून एक वृक्षारोपण आणि त्याची पण एक वृक्ष लागवडीचं महत्त्व हे सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचा हा उद्देश.